नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे इयत्ता 8वी मे 2021मधील माध्यम मराठी प्रथम भाषा आणि गणित हे दोन विषय समाविष्ट असणारा पेपर हा क्रमांक 1चा गणित 100 गुणांचे प्रश्न आहेत. या ठिकाणी यापूर्वीसुद्धा आपण 22, 23, 24च्या प्रश्नपत्रिका, 18, 2018, 2019च्या प्रश्नपत्रिका इतक्या प्रश्नपत्रिका सोडवून दिलेल्या आहेत. आजपर्यंत अनेक विद्यार्थ्यांनी या प्रश्नपत्रिकामधील गणिताचा लाभ घेतलेला आहे. याही प्रश्नपत्रिकेमधील गणिताचे प्रश्न जरूर पाहावेत. नेहमीच सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनेलला उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे, याही पुढे देत राहावा या ठिकाणी, कारण हे सर्व काही विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढावी, त्यांना घर बसल्या सहजासहजी कोणताही क्लास न लावता गणिताचे प्रश्न काठिण्य पातळीचे अत्यंत सोप्या भाषेत सोडवलेले आपल्यासमोर यावेत, त्यांच्यासमोर यावेत, या हेतून प्रेरित होऊन या ठिकाणी चॅनेल या ठिकाणी तयार केला आहे भोसलेसरजाखले. नवीन असला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जसजसे तुमच्याकडे येतील तुम्ही स्वतः वापरा, लाईक करा आणि शेअर करा. प्रश्न या ठिकाणी 45वा 1 अधिक 64 ए वर्ग बी वर्ग ही बैजिक राशी पूर्ण वर्ग होण्यासाठी खालीलपैकी कोणते मध्यम पद घ्यावे लागेल? दोन अचूक पर्याय निवडा असं म्हटलेलं आहे. या ठिकाणी मधलं पद काढण्यासाठी 2 गुणिले वर्गमुळात पहिलं पद गुणिले दुसरं पद, 2 गुणिले पहिलं पद या ठिकाणी 1 आहे आणि दुसरं पद 64 ए वर्ग बी वर्ग, 2 गुणिले 1चं वर्गमूळ 1, 64चं 8, ए वर्गाचं ए बी वर्गाचं बी म्हणजे 8 दुनी 16 ए बी अधिक वजा 16 ए बी हे पद मिळावं लागेल. म्हणजे पहिलं 16 ए बी आणि दुसरं चौथं वजा 16 ए बी अधिक 16 ए बी आणि वजा 16 ए बी. अचूक पर्याय नंबर 16 आणि पहिला आणि चौथा. ओके, पुढचा प्रश्न आहे त्रिकोण ABC आणि त्रिकोण DCB कोणत्या कसोटीने एकरूप आहेत? या ठिकाणी ही बाजू आहे, हा कोन आहे आणि BC सामायिक आहे आणि DC आणि AB एकरूप आहे. B आणि C जवळ एकरूप कोणांच्या खुणा आहेत, त्यामुळं बा को बा दोन बाजूमधला कोन, अचूक पर्याय नंबर 4. ओके, एक संख्या तिचा एक्सचे 20% आणि दुसरी संख्या वायचे 25% समान आहेत, तर एक्स वाय सी असणारं गुणोत्तर काढा. या ठिकाणी समान आहेत म्हटल्यानंतर दोन्ही टक्के टक्के गेलं, त्यामुळे एक्सचा 20% म्हणजे 20 एक्स बरोबर वायचा 25% म्हणजे 25 वाय. ओके, भागिले 100 दोन्ही बाजूला आहे, ह्याला भागिले 100 ह्याला भागिले 100 आहे, ते गेले निघून. आणि एक्सचं वायशी असणारं गुणोत्तर म्हणजे एक्स तिथंच ठेवून पलीकडला वाय मागे घेतला, तिथं 25 पलीकडला तिथंच ठेवून 20 पलीकडे घेतला, 25/20 म्हणजेच या ठिकाणी 5 5 25 5 24 5 4, अचूक पर्याय नंबर 1 आहे. ओके, त्यानंतर एका वर्गातील 20 विद्यार्थ्यांचे वजन पूर्ण किलोग्राममध्ये आहे, खालीलप्रमाणे आहे. पूर्ण किलोग्राममध्ये खालीलप्रमाणे आहे, त्यावरून विद्यार्थ्यांच्या वजनाचे मध्यमान काढा. दोन अचूक पर्याय. या ठिकाणी विद्यार्थी एक्स विद्यार्थ्यांचे वजन पूर्ण किलोग्राममध्ये 20 किलोग्राम असणारे 11 विद्यार्थी आहेत, म्हणजे 11 0 0 11 2 22, 220 झाले एकूण. 11 विद्यार्थ्यांचं वजन या ठिकाणी 20 प्रमाणे 220 झालं. इथं 21 8 168 झालं आणि इथं 22 1 22. त्यामुळे बेरीज आली 8 2 10, हाच्या दिला 2 1 3 6 9 2 11, हाच्याला 1 1 2 2 4 410. हे 410 410 किलोग्राम हे 11 आणि 8 19 1 20 विद्यार्थ्यांचं वजन आहे. 410 भागिले 20. म्हणून या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या वजनाचं म्हणजे एका विद्यार्थ्याच्या वाटणीला सरासरी किती वजन येते? 410 एकूण वजन भागिले या ठिकाणी 20 विद्यार्थी आहेत, हे शून्य गेले. 41 भागिले 2 म्हणजे 41ची निमपट 20.5, 20.5 म्हणजे 20 किलोग्राम 500 ग्राम. 20 किलोग्राम 500 ग्राम म्हणजे 20.5. ओके, अचूक पर्याय नंबर 4. ओके, पुढला प्रश्न आहे, आकृतीत चौकोन ABCD चक्रीय चौकोन आहे. किरण BC वर बिंदू E असा आहे की C हा B आणि ईच्या दरम्यान आहे, म्हणजे B dash C dash E, आणि माप कोन DCE 95 आहे, तर माप कोन DAB किती? आता हा 95 DCE हा 95 मापाचा या चक्रीय चौकोनाचा हा बाह्यकोन आहे. पण बाह्यकोनाचा एक महत्त्वाचं प्रमेय आहे. चक्रीय चौकोनाच्या या बाह्यकोनाचं माप त्याला हा संलग्न असणारा किंवा त्याला हा रेषीय जोडी करणारा कोण आहे त्याचा सम्मुख कोण ही आहे, या दोघांची मापं समान असतात, 95 95. चक्रीय चौकोनाच्या बाह्यकोनाचं माप त्याच्याशी संलग्न असणाऱ्या कोनाच्या बाह्य सम्मुख कोनाबरोबर असते. चक्रीय चौकोनाच्या बाह्यकोनाचे माप त्याला संलग्न असणाऱ्या कोनाच्या सम्मुख कोना इतके असते. म्हणजे या ठिकाणी विचारलेला कोन DAB हा 95 आहे. अचूक पर्याय नंबर 2. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे 50वा, एका आयताकार 20 सेमी गुणिले 10 सेमी मापाच्या थर्मोकोल सीट म्हणून 2 सेमी गुणिले 5 सेमी मापाचा आयताकार तुकडा कापला तर उरलेल्या थर्मोकोल सीटसाठी खालीलपैकी कोणते वाक्य अचूक आहे? परिमिती वाढेल, परिमिती कमी होईल, परिमिती तेवढीच राहील आणि परिमिती दुप्पट होईल. आता इथला तुकडा कापला आहे 2 बाय 5चा, म्हणजे हा 2 आणि हा 5चा, हा तुकडा इथं होता तो कापून काढला. पण परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज, म्हणजे यामध्ये 20 येणार, 10 येणार, इथलं 20 येणार आणि इथं 3 आहे, तुकडा कापण्यापूर्वी याची परिमिती होती 20ची दुप्पट 40, 10ची दुप्पट 20, 60 होती. आता हा तुकडा काढल्यानंतर परिमितीमध्ये बदल होत नाही. पहा या ठिकाणी 20मधलं हे 2 गेलं म्हणजे 18, हा 5 आहे, हा 2 आहे, हा राहिला 5, म्हणजे 5 आणि 5 10. एकूण बघा 20 आणि 10 30 झालं, इथं 18 आणि 5 23, 23 आणि 2 25 आणि 5 30 आणि 30 60, म्हणजे परिमितीमध्ये बदल होत नाही, परिमिती तेवढीच राहते. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी चुकीचे विधान ओळखा. आता प्रत्येक मूळ संख्या ही नैसर्गिक संख्या असते, बरोबर आहे विधान हे. प्रत्येक परिमित संख्या ही वास्तव संख्या असते, हे बरोबर आहे. आता कोणत्याही दोन मूळ संख्यांची बेरीज नेहमी समसंख्या असते. समजा 2 ही मूळ संख्या आहे, 5 पण मूळ संख्या आहे, या दोघांची बेरीज 7 येते, 7 विषम संख्या आहे, समसंख्या येते म्हणून सांगितलं, म्हणजे हे विधान चुकीचं आहे. अचूक पर्याय नंबर सी. ओके. जोडमूळ संख्यांचा मसावी 1 आहे, अगदी बरोबर आहे हे विधान. म्हणजे सी विधान जे आहे, दोन संख्या मूळ संख्यांची बेरीज नेहमी समसंख्या असते, विधान चुकीचं आहे. पुढला प्रश्न 52वा, रेषा याला नियम परस्परांना ओमध्ये छेदतात, वायची किंमत काढा. या ठिकाणी हा 34 मापाचा कोन आणि वाय मापाचा कोन रेषीय जोडीतील कोन आहेत. रेषीय जोडीतील कोणांची बेरीज 180, त्यातला एक 34 आहे, म्हणजे 180 मधून 34 वजा झाले, 10 मधून 4 गेले 6, हाच्या दिला 18 मधून 3 1 4 गेले 14, 146. अचूक पर्याय नंबर 4. ओके. त्यानंतर खाली विधाने वाचा व योग्य पर्याय निवडा. 2 अचूक पर्याय निवडा. पहिला आहे, 3 व 4 ने विभाज्य असणाऱ्या सर्व संख्या 8 ने विभाज्य असतात. नाही, कारण 3 आणि 4चा गुणाकार 12 येतोय, लसावी 12 येतोय आणि त्यांचे विभाज्य सर्व संख्या 8चे विभाज्य किंवा 8 ने विभाज्य असतात, हे चूक आहे. त्यानंतर नंबर 2, 2 आणि 9, 2 व 9 ने विभाज्य असणाऱ्या सर्व संख्या 18 ने विभाज्य असतात. 2 आणि 9चा लसावी 18 आहे, अगदी बरोबर आहे. विधान ब बरोबर आहे. 6 आणि 10 ने विभाज्य असणाऱ्या सर्व संख्या 2 ने विभाज्य असतात, बरोबर आहे. 2 न 6ला भाग जातोय, 2 न 10ला भाग जातोय. 6 आणि 10 ने विभाज्य असणाऱ्या सर्व संख्या 2 ने सुद्धा विभाज्य आहेत, म्हणजे ब आणि क बरोबर आहेत. म्हणजे या ठिकाणी ब आणि क योग्य आहेत आणि अ अयोग्य आहे. म्हणजे अ आणि पहिलं आणि दुसरं, पहिलं आणि दुसरं ही विधाने दोन अचूक पर्याय निवडायचे आहेत, योग्य पर्याय निवडा. ही दोन विधानं अचूक आहेत. ओके. विधान अ अयोग्य आहे, विधान ब आणि क योग्य आहे, म्हणून अचूक पर्याय 1 आणि 2.
इथं मात्र पहा दंडगोलाचे एकूण पृष्ठफळ. आता दंडगोलाचे एकूण पृष्ठफळ म्हणजे वृत्तचित्तीचे एकूण पृष्ठफळ, सूत्र आहे 2 पाय आर कंसात आर अधिक एच, आणि गोलाचे पृष्ठफळ आहे 4 पाय आर वर्ग. हे गोलाचं पृष्ठफळ आहे 4 पाय आर वर्ग. हे दोन्ही समान व्हायचे असतील तर कोणती अट द्यायला हवी? गोलाचा व्यास आणि दंडगोलाची त्रिज्या गोलाचा व्यास समान पाहिजे, नाहीत हे दोन्ही बाजू बरोबर येत नाहीत. दंडगोलाची त्रिज्या व उंची गोलाच्या त्रिज्येएवढी हवी आहे. दंडगोलाची त्रिज्या आर आहे इथं आता, ओके, इथं आर आहे आणि उंची गोलाच्या त्रिज्येएवढी आहे, म्हणजे आर आणि एच आर बरोबर आहे, आर आणि एच आर बरोबर आहे, म्हणजे इथं तुम्हाला एच सुद्धा आर बरोबर करून घ्यावं लागणार आहे. 2 पाय आर आणि आर अधिक आर. पहा दंडगोलाची त्रिज्या आर आणि उंची आर आणि एच हे आर बरोबर आहे, म्हणजे हे आर, हे आर, हे एच आणि हे आर समान आहेत, म्हणजे तुम्हाला एच बरोबर आर ठेवलंच पाहिजे. मग 2 पाय आर गुणिले आर अधिक आर 2 आर, बेदोनी 4 पाय आर गुणिले आर आर वर्ग, पाय 4 पाय आर वर्ग येतच गुणाकार याच्याबरोबर आहेच, म्हणजे अचूक पर्याय नंबर 2 आहे. पहा, ओके, कोणत्या अट द्यायला पाहिजे? दंडगोलाची त्रिज्या व उंची गोलाच्या त्रिज्येएवढी हवी आहे. दंडगोलाची त्रिज्या आणि गोलाच्या त्रिज्येपेक्षा दुप्पट आहे, हेही अयोग्य आहे. दंडगोलाची उंची आणि गोलाच्या व्यासाएवढी आहे, हेही अयोग्य आहे. फक्त अचूक पर्याय नंबर 2. पुढचा प्रश्न आहे 55वा. एका फळविक्रेत्याने 48 रुपये डझन या दराने 48 डझन केळी विकत घेतली, त्यातली एक डझन केळी नासली, उरलेली सर्व केळी 72 रुपये डझन या दराने विकली, तर त्या व्यवहारात त्यांना नफा झाला की तोटा आणि किती रुपये? आता या ठिकाणी 48 गुणिले 48 केलं पाहिजे का, तर या ठिकाणी 48 डझन 48 रुपये प्रमाण आहे त्या ठिकाणी फळं, त्यामुळं 8 8 64ला 4 हातचे 6, 8 चौक 32 आणि 6 38, इथं 0, 4 8 32ला 2 हातचे 3, 4 चौक 16 आणि 3 19, 4 8 2 10, 9 1 10 आणि 3 13, 1 1 2, 2304 रुपये. 48 रुपयेप्रमाणे 48 डझन केळी विकत घेतलेली आहेत, म्हणजे खरेदी 2304 रुपये. एक डझन नासला म्हणजे 47 केळी उरली, 47 डझन.
आणि 72 रुपये डझन प्रमाण विकलेत, म्हणजे 47 डझनाचं 72 प्रमाण काढूया. 7 दुनी 14, 7 दुनी 14 4 हातच्याला 1, बेचोक 8 आणि 1 9, इथं 0, 7 7 49, 9 हातच्याले 4, 7 चौक 28 आणि 4 32, 4 9 9 18, 2 1 3, 3384, म्हणजे 3384 रुपयाची विक्री आणि खरेदी 2304, म्हणजे नफा झाला. किती झाला? 3384मधून 2304 वजा केले, 4 4 गेले 0, 8 8, 3 3 गेले 0, 3मधून 1 2 गेला, उरला 1, 1080. अचूक पर्याय नफा आहे 1080 रुपये. ओके. त्यानंतर एका इष्टिकाचे त्या आकाराच्या पाण्याच्या टाकीत दर मिनिटाला 60 लिटर या दराने एका नळातून पाणी पडत आहे. टाकीची धारकता 108 घनमीटर आहे, तर ती टाकी अर्धी भरण्यासाठी किती वेळ लागेल? आता या ठिकाणी घनमीटरचं लिटरमध्ये रूपांतर करायचं आहे, त्यामुळं 1000 घनमीटरचा 1 लिटर म्हणून 108ला 1000 गुणायचं, 108 गुणिले 1000. ओके. आणि ह्याला भागिले एका मिनिटाला 60 लिटर, म्हणजे एका तासाला 60 गुणिले 60. ओके. 1 2 1 2 0 गेले या. इथं अर्धा लिटर भरायचे म्हणजे याचं 54, अर्धी टाकी भरायचे म्हणजे 54. जिथं आपण 108 लिहिलं आहे तिथं अर्धी टाकी भरायची आहे म्हणजे 54, 108चं निम्म, म्हणून 54 गुणिले 1000, या 2 0 गेल्या, 60 वरची इथली एक, इथली एक आणि 1000 वरच्या 6 9 54 आणि त्यानंतर 3 तिरक 9, 3 दोन्ही 6, बे के बे, बे पंचे 10, 5 तिरक 15 तास लागतील. ओके. अचूक पर्याय नंबर 4. पुढचा प्रश्न आहे, दसा दशे 12% दराने 30,000 रुपयाचे 1.5 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती होईल? आता पहिल्यांदा या ठिकाणी आपल्याला 30,000 रुपयाचे 12% एक वर्षाचं काढूया. 30,000 गुणिले 12 गुणिले 1 वर्षाचं, 12 भागिले 100 गुणिले 1. ओके. 12% दरानं म्हणून 12 भागिले 100, या 2 0 गेल्या म्हणजे 12 0 0 12 0 0 12 12 त्रिक 36, 3600. म्हणजे आता दुसऱ्या वर्षाचं मुद्दल किती झालं? हे 30,000 आणि हे 3600 म्हणजे 0 6, 33,600. 33,600 म्हणजे 33,600 गुणिले, आता या ठिकाणी अर्ध वर्ष राहिलं, अर्ध इथं 1.5 वर्ष म्हणजे अर्ध वर्ष म्हणजे 12चं या ठिकाणी आपल्याला 6 करायचं, 6% 100. निम्म वर्ष राहिले, या 2 शून्य गेल्या. साई साई 36ला 6 हातचे 3, सायत्रिक 18 3 21ला 1 हातचे आले 2, सायत्रिक 18 2 20, 20 16. म्हणजे 2016 रुपये हे चक्रवाढ व्याज अर्ध्या वर्षाचं आहे. हे व्याजात व्याज मिळवलं ना, म्हणून दुसऱ्या वर्षाचं मुद्दल झालं 30,000च्या ऐवजी 33,600. आणि पहिलं चक्रवाढ व्याज आहे 3,600, 3,600. आणि आत्ता हे अर्ध्या वर्षाचे 2016 किती झालं? 6 1 6 5, 606 81 1, 606 3 2 5, 616, 5616. अचूक पर्याय नंबर 4, 5616. ओके. त्यानंतर एक अंकी मूळ संख्येतील अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या मोठ्यात मोठ्या व लहानात लहान चार अंकी संख्येतील फरकाला खालीलपैकी कोणत्या संख्येने निशेष भाग जात नाही? 2, 3, 5 आणि 7 एक अंकी मूळ संख्या आहेत या. 2, 3, 5, 7 पुन्हा बदलते, 11 होते 2 अंकी, त्यामुळे सर्वात मोठी संख्या 7 5 3 2. ओके. आणि सर्वात लहान संख्या 2, 3, 5 आणि 7 यातला मधला फरक 12तनं 5 गेले, 12तनं 7 गेले, 5 उरले. हातच्या दिला इथं 13तनं 6 गेले, 7 उरले. हातच्या दिला इथं 5मधून 3 1 4 गेला, 1 उरला, 5तून 4 गेला आणि 7मधून 2 गेले, 5175. आता 5175ला 5नं भाग जातोयच. 5 आणि 7 12, 12 आणि 1 13 आणि 5 18, यांच्या बेरजेला 3, 18ला या 5175मधील अंकांची बेरीज 18 येते. 18ला 3 पण जातो, 9 जातो, म्हणजे या संख्येला पण जाणारच. आता 7नं भाग फक्त जात नाही, जाणार नाही. म्हणजे खालीलपैकी कोणत्या संख्येने निशेष भाग जाणार नाही? 7ने भाग जाणार नाही. अचूक पर्याय नंबर 4. आणि पुढं 59वा, खालीलपैकी कोणता संख्या समूह पायथागोरसचे त्रिकूट नाही? आपल्या लक्षात असेल 3 4 5 त्रिकूट आहे, 8 15 17 त्रिकूट आहे, 7 24 25 त्रिकूट आहे, चौथा 5 13 14 हे त्रिकूट नाही, कारण 5 12 13 त्रिकूट आहे, इथं 14 वेगळी संख्या आहे, त्यामुळे चौथा पर्याय 5 13 14 या ठिकाणी पायथागोरसचे त्रिकूट नाही. अशा पद्धतीने हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि येणाऱ्या 8 फेब्रुवारीच्या परीक्षेमध्ये आपणास 100% यश मिळो, जिल्ह्याची राज्याची आपल्याला शिष्यवृत्ती मिळो यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.